तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो होतो इकडं नांदुरीला. सो नांदुरीला जात जाता निम्म्या रस्त्यामध्ये आपली बाईक खराब झालेली आहे. तर मित्रांनो, प्रॉब्लेम जो आहे तो मी तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर गाई, इथं आपण निम्म्या रस्त्यात आल्यानंतर इकडं या स्ट्रेट लाईनला आपली गाडी अचानक रेस व्हायला लागली होती, त्यामुळे आपण इथं स्टॉप केलेली. सो गाडी कशी रेस होते मी तुम्हाला आता दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रॉब्लेम क्रिएट झाला गाडीमध्ये. अचानक गाडी रेस व्हायला लागली आणि जोरातच रेस व्हायला लागली. तर मित्रांनो, आता मामांना गाडी घेऊन बोलवलेलं. आता या गाडीला आपण टोचिंग करून गाडी नांदुरीला नेणार आहे गॅरेजवरती. सो बघू आता काय प्रॉब्लेम झालेला आहे तिथं. तर मित्रांनो, अशी गाडी टोचिंग करून आपण आता नांदुरीला चाललो आहे. थोड्या निम्म्यापर्यंत आलेलो आहे. ॲक्सिडेंट होता होता वाचलो. तर मित्रांनो, आपण सायराज ऑटो गॅरेजला गाडी आणलेली इथं काम चालू.
फिरता फिरता डायरेक्ट खटाखट आवाज यायचा.
मित्रांनो, गाडी अचानक रेस व्हायची, कारण की गाडीची एक्सलेटर वायर खराब झालेली होती, ती अडकून जायची आणि तुटल्या पण गेली होती. म्हणून आपण डायरेक्ट आता एक्सलेटर वायर चेंज करून घेणार आहे.
बरोबर.
हां.
50 होते ते लक्षात आलं.
चला काही झालाय आता प्रॉब्लेम सॉल्व, आता आपण जाऊ. तर गाडीची ट्राय घेऊ राहिला मित्रांनो.
एवढ्या जाणार त्याला घोडे लावले असते मी.
मित्रांनो, इकडनं या साईडला आल्यानंतर इथं स्टार्टिंगलाच आहे इथं सायराज ऑटो गॅरेज म्हणून, तर इथं आपण गाडी सर्व्हिसिंगला आणू शकता. इथे एक गाडीचं काम चालू आहे.
नाही लावले नाही कांदे, कांदे बंद करून टाकले. हे काय ट्रॅक्टर परत कांदे, कांदे ना गहू करायचे, बाजरी करायची, पोटाला खायचं. मग किती काय झाले ना आपल्या घरातलं धान्य खायचं.
पाहिलं काय परत चालवलं हा?
तर चला जायची गाडी रेडी आहे, आता आपण निघू. मित्रांनो, आता बाईक काही प्रॉब्लेम देत नाही, व्यवस्थित चालते. तर चला आता. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घरी आणि मस्त गाडीचं काम वगैरे करून आपण नांदुरीला जाऊन वगैरे रिटर्न झालेलो आहे घरी. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला इथेच एंड करतो. जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सो भेटू आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.